मित्रांनो, रात्रीचे आता 10 वाजले आणि मला राहुलचा फोन आला होता की आपल्या इथं वाघ आहे म्हणून. तर माऊलीला पण वाघ बघायची इच्छा झाली, पण मी त्याला काही सोबत घेऊन जाणार नाहीये. आणि हे बघा आमच्या इथं वर हे बघा, हे सगळं दिसते जाळं जाळं बघा. तर हे आपलं POP बनवायचं काम चालू आहे, सकाळपासून काम चालू होतं, 3 दिवसात पूर्ण होणार आहे. शीतल बाहेर आले, बरेच लोक आहे ना त्या तिकडे बॅटरी घेऊन तिकडे उभे आहे, तिकडे जायचंय आपल्याला. काय बोल ना,
पप्पा फोन शूट करायचं का?
बॅटरी घ्यावं लागेल. तू नको येऊ माऊली, नको नको, तू नको येऊ सोबत.
थांबा मी पाहतो ना.
मला नाही माहिती.
कुठे आहे राहुल?
ए, तू कुठे चालला?
मला काय नाही माहिती.
ते काय तिथं काय?
बाबांचं जाईल
तिथं बाबा आहे. तिथं एक बॅटरी घेऊन ये ना आपली, पटकन बॅटरी आण ना माऊली, बॅटरी घेऊन ये ना.
बरं, इकडे बॅटरी.
पळाला असं तो जागी राहतो का?
नाही, तो एका जागी त्या पट्ट्यातच फिरतोय फक्त.
हो ना, नाही असं उजेड पाहून पळाला असं असं म्हणते मी.
हा हा, तो लपून जातो तो डायरेक्ट त्या ऊसामध्ये, त्या झुडपामध्ये.
ऊसामध्ये तेवढाच ऊस राहिला आता, बाकी ऊसच नाही राहिला.
हा, चालू कर बॅटरी. चार्जिंग आहे का बघ ना बॅटरी. हा, उजेड जातो ना म्हणजे आपल्याला बघायला.
हो काय तिथे?
घाबरले ना मग.
पप्पा ते ग्रीन ग्रीन काय तिथं?
ते तिकडे नाही रे, आपल्याला जायचं.
मग इकडे
इकडं दाखव इथं मी एक मिनिट.
थांब 2 मिनिटं, दाखव बॅटरी, दाखव ना पटकन.
कुठं?
तिथं काय दिसणार आहे तिकडं? त्यांची बॅटरी एक आहे ना आपली एक बॅटरी.
मग त्याचं चमकत डोळे ते त्या पाय गो इकडे इकडे ते बाय गो, ए पुरी इकडे वैदी इकडे
हा, हे बाय, हे बाय इकडे, हे बाय चमकू राहिले. हे बाय हे
ते बघ ते बघ.
ते वैदी डोळे तुला.
बाय बॅटरी चमकवली तिथंच दिसलं का?
हा काहीतरी चमकलं खरं ते चमक.
हो ते का चमकत आहे ते बाय ते बाय त्या पाय त्या
पण तेच आहे का? पण चमकलंय. हा,
हा काय चमकत
जायचं का? जायचं. ए, आता नाही चमकू राहिले, पाय ना
नको बाई,
आता नाही, आता गेलं
गायब झालं.
आता नाही चमकत त्या बाय चमकत त्या
वाटतं बरं का. हे दिसलं बा,
हा दिसलं पाय आता.
एवढं मोठं डोळे राहते,
पाय बाई लाईट पाय बाई इकडे ये.
एवढं लाईट राहते डोळ्यांमध्ये.
कुत्र्याचं नाही एवढं बा पाय तुझं बल्बच लागला
मी काय म्हणतो तिकडे चाल ना,
नाही पोरं त्या
नाही येत कोणी, नाही येत.
येऊ नको म्हणताय ते.
वाघाची पाय नाही नाही, तुम्ही जात असत वा, आम्हाला पाहू दे.
दाखव बॅटरी दे ना, मी जातो तिकडं. अरे एक बॅटरी दे ना.
नाही मग
वाघाच्या डोळ्यामध्ये एवढं लाईट राहते.
हा मग डोळे मोठे राहते ना, बॅटरी तर दे ना तू.
तुम्ही जाओ तिकडं. नाही नाही, तुम्ही जात असत. नाही नाही
आता ते एका बॅटरी मला शूट करायचंय.
नाही, नको शूट करू आज याला कुठं शूट आहे बाबा.
नाही तू बॅटरी दे ग.
नाही नाही, आम्हाला पाहू द्या ना. अरे बॅटरी कमाली जर
नाही नाही, मी बॅटरी घ्या. नाही नाही, मला बॅटरी घेऊन जा. तुम्ही घरात जा, दरवाजा लावून बसा तुम्ही. खिडकीतून पहा.
पोरी झोपेला मी चालले मग घरी.
हा हा, खिडकीतून पहा. घाबरली. तुम्ही दरवाजा लावा ना, मी आलो. तर मित्रांनो हे बघा आपली थार या ठिकाणी लावली आहे. हे बघा इकडं दिवसभर आपलं POP बनवायचं काम चालू होतं, त्याच्यामुळे बरंच मटेरियल बाहेर ठेवलं होतं. काय
पाहू इकडं, आणा इकडे, इकडे.
अरे लागेल मला बॅटरी.
एक मिनिट इकडे आणा.
आता बॅटरी लावून आता वाघ बघायचं काम चालू आहे. बघू आता आपल्या बॅटरीने वाघ दिसतो का पुढे जाऊन. डोळे तर चमकताना दिसले त्या ठिकाणी आम्हाला या दिशेनं. आता हे तुम्हाला दाखवतो राहुल, अजून कोण आहे पुढे, माऊलीचे आजी आजोबा आहे पुढे, ते पण उभे आहे. तर बघू आता तिथून दिसतो का नाही वाघ. सगळ्या दिशेनं काळोख काळोख आहे बघा. आपलं घर ते तिकडे समोर आहे बघा. हे बघा, हे बॅटऱ्या चमकून बघता इथं. हे बघा, 1 2 3, हा खंडू पण आहे, चौघ जण आहे या ठिकाणी.
फोन दे ना, फोन नाही आणा. फोन घरी आहे.
कंप्लीट तिथे घुसला बाय.
हा आम्हाला तिकडून डोळे चमकताना दिसले बरं का.
अहो आता उठून पाहिलं आम्ही, डायरेक्ट गेला ना त्याच्यात.
हा ना, आम्हाला तिथून दिसला, म्हणजे डोळे चमकत होते या ठिकाणी
मग
मस्त पळालं तिकडं.
कंप्लीट गेला त्याच्यात पा.
खबर पाहत होता आपण लयच बॅटरी
ऊसामध्ये.
तुमच्या घरात गेला पा.
चमकावल्या ना,
हा
शशीला फोन कर.
आपण लय बॅटरी चमकावल्या म्हणून पळालं.
आता इथं पूर्ण ऊस आहे, तेवढाच ऊस राहिलाय, त्याच्यामुळे तो.
हा बाई इडून निघाला होता, इडून
नाही नाही, कसं डायरेक्ट मोकळा झाला.
हा
निघालं या कडा कडा असं गेलं इकडं. नाही इडं जाऊन बसलं, लपून बसलं होतं इडं.
या ऊसामध्येच
इकडून आलं आणि इडं लपून बसलं होतं.
कंप्लीट मी अरे मग लय मोठा आहे तो, मी ते काय हे दिसत नाही, कुत्रा लगेच समजत ना.
आता बाई या बोळात
हॅलो,
या बाई या बोळातून त्या झाडाकडे गेलं,
हे काय पार्लाच्या इकडं या साईडने, काय म्हणतात ऊसाच्या या अगोदर ना पार्ल्याच्या याच्यात घुसला बाय.
आहे ना तिकडं. तो आता मध्ये आपला.
इकडं त्यांच्या घरात.
हा वाण्याच्या वावरातून त्या अंगा घुसला पार्ल्याच्या इकडं, त्याच्या घरापाशी ते. हा त्या नारळापाशी, नारळ हे काय मोसळापाशी फिरायला आलो आणि इकडं वावरात, मोकळ्या वावरात खेळत होता. हा मग पाहिलं आता बॅटरी किती चमकावल्या आणि लगेच ते पार्ल्याच्या तिथे त्या बोळीमध्ये घुसला.
असं एवढं मोठं आहे ना असं
लय मोठा आहे रे. हा हा तानाजी नाना येतो बा इकडं बाहेर द्यायला या साईडनी. हा त्या लांगी लांगीने पार्ल्याच्या इकडं घुसला त्या कोपऱ्यात.
डोळे मोठालेच होते आहे ना.
या साईडला इकडं लिंबाकडे ये. कुठे बॅटरी पाहू बरं आपण पावसात नाही खरंच वाघच आहे तो.
नाही आता मध्ये घुसलं, त्या घराकडे घुसलं आहे ना बाबा.
बिबट्या आहे, बिबट्या 100% बिबट्या आहे. हा येतो म्हणजे आहे ते काही.
मग
नाही नाही, मांजरीवाणी डायरेक्ट शेपूट दिसली.
हा तेच ना. इथं
इथं बसेल होता इथं.
कुठं ते वावरत होता का?
हा इथं बसेल होता,
हा हा.
आणि आला इकडून तिकडे जाऊन बसला.
इथं होता या वावरात होता, इकडून आलाय तो.
अच्छा, म्हणजे रस्त्यावर गेला होता बा.
हा लय मोठा आहे. थांब रे.
नाही पण मग ते
म्हणजे ना रात्रीचं बाहेर निघत गरम होतंय म्हणून, आणि दिवसा लपत.
हा तेच ना, तेच ना. दिसणार नाही आता तो. मागा लय भारी.
अहो डायरेक्ट एवढा आहे, एवढा मोठा
एवढा?
नाही नाही, एवढा असं
आहे.
हा कामरा एवढा
कमरा कमरा एवढा आहे. हा, लय मोठा आहे. डायरेक्ट दिसला प्रत्येक.
नाही अपघात करा बघ का येडाव.
हा चला बरं थोडं पुढं तुम्ही घरी,
काठ्या पण नाही सोबत. हा चल ना, आहे ते लोक जोडीला.
हा वा डायरेक्ट.
तुम्ही घरी जा
हा
मला वाटलं ते का काळा बिबट्याच आहे काय नो.
ना. काळा बिबट्या नाही येड्या, ते ओरिजिनल बिबट्या आहे.
ते अंधारात लय बाहेर दिसला.
लय खतरनाक आहे हो.
कोण आहे ते?
कोणी पाहिला?
हे आले फिरायला,
मी पाहिलं,
हा
यांनी पाहिला मग मला
पाहिलं मी पाहिलं.
हा
आम्ही आलो फिरायला चक्करला
फोन करून बोलावला.
हा
तर पाहिला.
तू पाहिलं प्रत्यक्षात?
मला फोन केला.
प्रत्यक्ष पाहिलं डायरेक्ट असं इडं होतं.
आणि तू तर काय म्हणते त्या दिवशी, काही लोक खोटं बोलते म्हणे.
आहो नाही ना, प्रत्यक्ष.
नाही नाही, हाय हाय, आपण पाहिल्याशिवाय खरं नाही, पाहिल्याशिवाय नाही. हाय, 100% हाय,
तेच ना मग, लोक काय त्यांना दिसल्याशिवाय ते खोटं बोलतील का?
तिकडं नका जाऊ रावलं.
100% हाय. हा इथं घुसलाय कम्प्लीट.
हा तिथंच ना, तिकडून बी घरापासून चमकवली ना बॅटरी, तर त्याचे डोळे चमकत होते बरं का.
डोळे नाही, डायरेक्ट उठून गेला. पाहिला आम्ही, लय मोठा होता.
हा ना, दिसत नाही आता, चमकत नाही काहीच.
शशी.
चल पुढे जाऊन पाहू आपण.
पुढे नका जाऊ, नका, पुढे नका जाऊ, नका नका नका.
हा आहे ना ते लोक आहे ना.
डेंजर काम आहे तिच्या आईला आला.
तो धावला का डायरेक्ट पळायला चालू.
हा ना आता. हा ते आहे बा, आपल्याकडे एक तर सेफ्टी काहीच नाही आपल्याकडे.
हो नाही नाही, मोठं जनावर आहे, कमरावड आहे.
इथं कम्प्लीट इथं घुसले. हा इथं इथं घुसले कम्प्लीट.
कुठं तिकडं नाही घुसला तो, तिकडं गेला या या पाटानं सरळ खाली गेला तिकडं त्या पार्ल्याच्या घरा मागं.
हा तिथंच ना.
हॅलो, अरे लय मोठा आहे, कम्प्लेट कमरावड आहे रे.
परलादला फोन कर, त्याच्या घरा मागे घुसलाय बाय. वावरात होता मोकळ्या.
अरे अरे इकडं वावरत होता, आम्ही आलो ना चक्करला, इकडं वावरत होता. मग तो आम बॅटरी चमकली उठून या पाटात गेला.
या पाटील परलाच्या घरी त्या अंगा घुसला.
हा त्या पाटात कवर खेळ आम्ही बॅटरी की चमकवत होतो ना, तो कवर तिकडं खेळ.
ये या वावरात होता इकडे. हा बाई, मी बॅटरी चमकावतो बाय. इथं इथं वावरात खेळत होता.
नाही रे, अरे तिकडं पार्ल्याच्या घरा मागं गेला पुढं.
इथं गेला परल्याच्या घरापाशी इथं.
हा अरे लय मोठं रे, जायला कमरा उडे डायरेक्ट.
हा का?
हा ना, चाल ते जावा उठलं ना डायरेक्ट पूर्ण शेपूट बिपूट सगळे दिसली त्याची.
परलादला फोन करून सांगा ना.
खेळत कुठं होता नेमकी तो?
या वावरात होता रिकाम्या वाण्याच्या
अरे मग तो आहे ना, या ये मोकळं वावर आहे ना वाण्याचं गावाचं, हे उन्हात आणायचं गरम होतं ना.
याच्यात होता. परलादला फोन करा ना,
पार्ल्याचा ए एक काम कर, पार्ल्याच्या घरा मागं गेला. ए पार्ल्याला फोन कर याडा, त्याच्या घरा मागं गेला.
सांगून दे.
दिलंय का?
अरे लयच मोठं आहे रे कायचे काही. आम्ही ना म्हणजे आम्हाला काय वाटायचं ते कुत्र्याचे डोळे असतील, पण ते कुत्र्याचे डोळे आम्ही आम्ही म्हणजे आम्ही अजूनपर्यंत कधी वाघच पाहिलं नाही.
हम्म. हा हा
आम्हाला वाटायचं कुत्र्याचे डोळे किंवा मांजराचे किंवा ते खोकाड बिकाड राहता ना त्याचे डोळे असतील ते कोल्या बिल्याचे.
हा कोल्या बिल्याचे.
पण ते जेव्हा उठलं ना तेव्हा आम्ही प्रत्यक्ष वाघ पाहिला, एकदम खतरनाक जबरदस्त वाघ आहे.
हम्म. खतरनाक आहे ना.
चला.
तुम्ही आता घराच्या बाहेर निघू नका.
तर मित्रांनो रात्रीचे बराच टाइम झालाय आणि संपूर्ण काळोख आहे बरं का. हा बिबट्या ना रोज दिसतोय त्या ऊस जो आता तुम्हाला बॅटरी चमकून दाखवली त्या ठिकाणी लपण आहे त्याला बिबट्याला,
लपन आहे लपन लप.
त्याच्यामुळे तो वाघ त्या ठिकाणीच लपतोय. आणि आम्ही ज्या ठिकाणी राहतो त्याच्या आजूबाजूचे सगळे ऊस तोडले, सगळं रान मोकळं झालंय, तर त्या ठिकाणी काय दिसत नाही. पण जे आता ऊस आहे त्याच्यामध्येच तो लपलेला आहे आणि रोज रात्रीला दिसतोय बरं का, रोज रात्रीला.
हो लालजी बापा गाडी घ्या ना रावलं.
गाडी घेऊन गेलो असं नाही तिकडं.
नको नको नको.
हो मागे जाऊ
धावल्या पळायची काय?
<laughs> नाही, मोठी गाडी घेऊन गेलो असतो ना.
हा.
मोठी गाडी घेऊन.
मध्ये घुसलं.
ते उसात गेला ना काय आता? जायचं का?
लो हा, मग तेच आपण थोडा वेळ
चला.
नाही नाही नाही.
वाट पावले असते. आपण गाडीत बसलो काय अडचण आहे?
चला आपण गाडीत बसून राहू. चला, आणा चावी.
अहो नाही.
चल खंड.
जायचं खरंच?
हा मग जायचं.
आणा चावी, चला.
खाली सरकलं काय जाऊन नाही उपयोग होणार काय काल जातो.
मध्येच थांबल का?
मध्येच थांबल तू गेला आता तिकडं खाली तिकडं वळाला.
जायचं का नाही मग?
वळायला जायचं, कुठं जायचं मग?
तिकडे खाली जाऊन राहते.
हा मग तेच म्हणतो ना मग.
चला, जाऊन थांबू थोड्या वेळ.
हा तेच ना, अर्धा तास थांबू ना आपण.
चला.
थारची चावी दे ग.
गाडीत काय अडचण नाही.
थारची चावी दे ना. राहुल आणि मी दोघं मिळून आता थारमध्ये जाणार आहे आणि जर दिसला वाघ तर नक्कीच तुम्हाला दाखवेल मी.
नाही ना, गाडीत काय अडचण नाही ना, आपण बसून राहू चला.
हा गाडीमध्ये बसणार आहे, त्याच्यामुळं काय वाघ गाडीजवळ जरी आला तर काय अडचण नाही. सेफ्टी राहू आम्ही, गाडीच्या काचावर राहतील. आणि आपल्यासोबत ही बॅटरी पण आहे बघा.
डायरेक्ट जंगलात जाऊ आपण आता.
डायरेक्ट जंगलात चाललो आपण. हे बघा आपली थार इकडे वावरात लावली. ही थार घेऊनच आपण जाऊ आता वाघ बघायला.
आज पाहायचंच का मग?
हा मला पाहायचं आहे रे वाघ.
बसा बसा, फक्त दरवाजा काचा खाली करायचा नाही हा.
नाही नाही, आपण गाडीतच बसू.
बसा गाडी.
घे मागे. हा
मी पहिल्यांदा पाहिला आयुष्यात वाघ कसा राहतो, पहिल्यांदा पाहिला.
पहिल्यांदा पाहिला. तर मित्रांनो मी, राहुल आणि खंडू आम्ही तिघं पण आता वाघ बघायला चाललोय थारमध्ये.
याला बसू द्या माग, याला माग बसू द्या.
आता खंडू पण बसतोय आता, तो पण त्याला पण यायचंय.
खोला ना.
हे बघा
याला जाऊ द्या माग, जा रे माग.
नाही अरे एवढं मागं चायला मला दिसलं पाहिजे ना.
दिसल ना का काचेतून तू माग ते.
मशीद माशा जरे.
दरवाजा पॅक लाव फक्त भाऊ, जेणेकरून दरवाजा उघडला नाही पाहिजे हा. बस.
हा तर मित्रांनो हे बघा खंडू पण आहे सोबत. आम्ही तिघ जण चाललोय वाघ बघायला.
ती बॅटरी बंद करा ना.
राहुल चालवतोय गाडी.
मग दरवाजा नाही उघडणार हा.
नाही उघडणार तो, आताच घाबरायला लागून गेला.
नाही अहो बापरे, सोपं आहे का? वाघ येतो काय कुत्रा पाहायला चालतो का आपण?
एका टोल्या जर काच फोडल्या तुम्हाला.
नाही काच नाही पडू शकत.
नाही, काच बीच नाही एवढं.
हे बघा काळोख्या अंधारातून चाललोय रस्ता बघत बघत.
तेव्हा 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 दिसला का, दिसला का?
कुठे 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 कुठे?
एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट. अरे यार शिट.
तेव्हा तेव्हा थांबा थांबा.
कुठे? एक मिनिट. कुठे कुठे?
तेव्हा तेव्हा दिसला का? थांबा. तेव्हा तेव्हा डोळे दिसते नाही का तुम्हाला?
अरे यार हे बॅटरीचं काय बा.
हो भेटला.
इधर ही बॅटरी लाव बरं पटक्यान उतर, पटक्यान उतर.
पटक्यात पटक्यात समोर पाय, गाडीच्या समोर तेव्हा
माल दिसा ना बा. थांब मी गाडीत उतरतो.
तेव्हा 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 ना, तेव्हा ना.
दिसला का? अरे हा हा दिसला, शपथ दिसला. झुमे होणार नाही यार ते.
रावल्या फोकस लाव.
हा गाडी बंद कर ना, गाडी बंद कर ना, तू गाडी बंद कर ना. ये खाली ये बाय, दिसतंय ते डोळे चमकत आहे तिथे. हा चमकले पाहिजे ते डोळे. हा तिथे ये बाय.
रावल्या
ए त्यांना फोन कर ना, त्या लोकांना फोन कर ना.
रावल्या फोकस थांबा चालला बघा चालला बघा.
ए कुठे गेला तो? कुठे? हा दिसले पाय, कम्प्लीट डोळे दिसतंय बाय. हा हे या पुढे पुढे चाललाय. हा जोरात चाललाय तो.
शोप पाना केवढी,
हा जोरात चाललाय. आपल्याला पाहून तो पुढे पळून राहिला पाय ना.
शोप पाना तेव्हा केवढा शोप यार,
काय उडी मारली राव. हा ना. अरे तिकडे धर ना. अरे बॅटरी चुकली.
शोप केवढी.
कुठे गेला तो?
तिथंच उभा आहे, तिथंच उभा आहे, तिथंच उभा आहे.
नाही ना यार शिट.
अहो तिकडच तो.
तिकडे कर, इकडे ना तू या बाजूने बॅटरी दे ना, इकडे दे ना.
बॅटरी दे ना, बॅटरी दे माग इकडे यायचा त्याच्या आईला.
इकडे यायचं नाही तर तू इकडे गडबड होईल.
हो लय खतरनाक आहे.
हा ना, कुठे कुठे मध्ये गेला का उसात?
तेव्हा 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 चालला पा, तेव्हा चालला पा ना, दिसला का? हा तो काय चाललाय?
उसात ना.
अहो तो काय त्या लांगीला तेव्हा ना.
अरे काही पहिल्यांदा पाहिला मित्रांनो. फक्त एवढाच विषय का आपण आहे ना झूम करू शकत नाही म्हणून तुम्हाला दाखवता नाही आलं.
तेव्हा ना तेव्हा तेव्हा तेव्हा. हा
कुठे
याला लावलं मग.
त्याचे डोळे चमका.
अरे इथंच तो गाडीत बसा आपण. ही 100%
गाडीत बसू चाल. हा आपल्याला इथंच पाहायला मिळेल.
मध्ये म्हणा, मध्ये.
हा ना, मी मध्ये बसतो इकडे बॅटरी.
100% 100%
हो सारखं तिकडं तिकडं सारखं नाही इकडे
हा ना,
तुम्ही बॅटरी बंद करा, बॅटरी बंद करा.
दरवाजा काही करतो.
हा एक मिनिट, बॅटरी बंद केली.
गाडी मागे घेऊ द्या मला, म्हणजे स्ट्रेट करून ठेवतो मी.
हा हा ना,
अहो लय खतरनाक आहे ना.
लय मोठा आहे हो ते.
अरे शेप केवढी त्याची, शेप केव चालवतो कसं व्हायला लागतो एकदम छोटा असा हळूहळू चालत,
हा आपण बॅटरी चमकवली तो जोरात पळायला लागून गेला.
हळूहळू चालवतो वाघ कधी बी.
नाही नाही, पण आपण बॅटरी चमकवली तो जोरात जोरात पळाला का रे?
जोरात पळाला.
खरोखर मला आम्हा तिघा नाही आता या ठिकाणी वाघ दिसलाय, फक्त मला झूम करता नाही आला एवढाच विषय आहे.
लय मोठा वाघ आहे
रमेश शशीला सांगतो.
खरंच वाघ आहे.
शशीला फोन करून सांग वाघ हा इथं ये म्हसोबा मंदिराजवळ. खाली नको उतरू तू,
हळू घ्या, खाली नको उतरू, खाली नको उतरू.
नाही काय.
इकडे जर आला तर मग अवघड होईल.
हो एका काय पट्ट्यात कार्यक्रम करेल ना.
हा मग
हा अरे लय मोठा आहे अरे शशी.
हे काय गाडी इकडं? अरे खरंच ओरिजिनल वाघ आहे डायरेक्ट. आम्ही आता इकडं देवापाशी आलाय पाहिजे तो.
अरे ओरिजिनल वाघ आहे, लय मोठा आहे अड्या.
अरे लय मोठा गाडीत बसेल आम्ही, गाडीतून पाहतोय. अरे इतक्यात आमच्या डोळ्यासमोरून चालत गेलाय वावरात.
अरे हा लय मोठी आहे, लय
इतकी मोठी शेप आहे त्याची. हा एक ओरिजिनल 100% वाघ आहे, डोळ्याने पाहिला आम्ही.
नाही इकडं त्या लांगीमध्ये घुसेल तिकडं त्या वाण्याच्या इकडं.
लय बेकार आहे रे. हा अरे वाघच आम्ही पाहिला डायरेक्ट म्हणा.
हा वाघाचे शशी अरे आम्ही प्रत्यक्ष पाहिला ना रे यार.
हा अच्छा, इथं वाहनाच्या लांगीला बसेल आम्ही गाडी लावून पाय समोर.
अरे अरे ते ना असं आहे ना, बुरकट आहे बुरकट.
पाय पाय नको येऊ त्याच्या फिरला फिरला तर कुठं राहून दे, थांबा.
हा बुरकट आहे, शेपटी लय मोठी रे. जाऊ ते फोकसला आलो रावले
वाघ आहे ओरिजिनल वाघ आहे.
कुठे कुठे कुठे
आलो ताबे तिकडून.
आलं आलं आलं
कुठे
ते कधी
आलं आलं आलं.
कुठे
सापटी मध्ये रावले उतरू नको यार, उतरू नको.
सापटी दे माईक बॅटरी. उतरू नका, उतरू नका, उतरू नका, उतरू नका, उतरू नका, मी दाखवतो बरोबर. थांबा, उतरू नका, उतरू नका, गाडीतून उतरू नका, थांबा.
दिसत नाही ना या काचेतून.
ते त्याच्या आईला
हा हे यार शशी एकदम मोकळा पाहिला अड्या.
सोपं आहे का? सोपं नाही ते काम,
कुठे दिसा ना मला तर.
सोपं काम नाही जायचं. थांबा थांबा, याच्यात बसेल 100% इथे पा.
हा ते ऊसात आहे.
या अहो या लांगीला इकडं बसेल पाना,
हा पण ते दिसा ना, त्याचे डोळे चमकाना काही व्हाय ना.
या लांगीला इथं लय मोठा.
हा ना,
अरे ए, अरे खरंच शपथ आहे.
लय खतरनाक आहे.
अरे प्रत्यक्ष जाऊ. अरे तो स्पीडने पळायला लागला तो एवढा जबरदस्त दिसायचा. अरे तिकडून डायरेक्ट पळत आला ना, गाडीचा फोकस पडला ना. ते पार्ल्याच्या तिकडं होता ना.
बॅटरी लावली ना आपण, ते पळायला लागला.
आता इकडं आला उठतो.
इकडं पळत आला ना, ते डेंजर दिसतो रे.
कुठे?
बॅटरी की चमकवू नका, बंद करा थोडा वेळ, तो निघल बाहेर पा माझ्या.
राहुल, बॅटरी बंद. अरे गाडीचे सेन्सर बंद करा.
गाडीचे हे बंद कर. हा हा, गाडी
थांब शशी निघाला, सांगतो तुला.
लांगीला बसेल.
अरे लांगीला आहे ते मोकळ्यात नाही का रे किरण?
तू दरवाजा लावून घे रे भाऊ. ए दरवाजा लाव.
दरवाजा लाव ना.
आई मावला नाही काय मावला या? आई मावला नाही का इडल्या मसोबाच्या?
अरे मसोबाच्या समोर नाही का तो?
हा त्याला गेला.
हा. थांब. ए थांब, मी आलो सांगतो बघ तुला. इकडं आला का मी सांगतो, थांब.
कम्प्लीट पाहिलं आपण रस्ते येताना.
हा ना, मी पाहिला तो जाताना तिकडे पळाला तवा.
आणि मला पाहिलं ना, मला काय वाटलं म्हणलं चायला हे कोल्हा बिल्ला असेल, पण जेव्हा त्याची शेपूट पाहिली म्हणलं नाही वाघ गेला.
हा नाही नाही, मला दिसला आता मागा ना दिसला, बॅटरी घेऊन आला तेव्हा. पण आता तो जेव्हा बॅटरी लावल्यावर पळत होता ना तेव्हा मला बरोबर दिसला.
हा मी कधी पहिल्यांदा आयुष्यात वाघ पाहिला बरं का.
<laughs>
संडासला जायचे डायरेक्ट अवकाळ्याच.
हो सर, वाघ कम्प्लीट बसले.
कम्प्लीट. हो, अहो, लय मोठं आहे ते.
हम्म हम्म.
बारीक नाही ना हो.
लय मोठा आहे तो.
मी तर म्हणतो तो एखाद्याला फाडून काढील.
अरे कधी
हा मग कधी पण, कधी पण.
मोठा मोठा जाणार फाडील.
हा मग कधी पण.
हा गाडी दंडा मी आपली थार, काय विषय नाही.
हा मग ते झूम रात्रीचं होत नाही ना, आणि ते झूम केलं का पिक्सेल फाटत एकदम.
बा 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 बा.
या बा, एवढे लोक उभे आता या ठिकाणी बघा, किती 5 जण उभे. हे बघा, उतर खाली आता.
इतका खतरनाक आहे राव.
बरं हो, वाघ पाहिला पाहिला डायरेक्ट मूत लागली याड्या.
पुढे मूत लागला लांगीला.
वाघाच्या लांगीला. हो, अरे इतका
आम्ही पहिल्यांदा कुठे गेला?
त्या मावलाय पैसे.
इकडं तुमच्या पाटात गेला.
पहिल्यांदा पाहिलं बा का किरण,
हा इड.
ह्या इथं इकडून म्हातारी म्हातारा ते आले
एवढा स्पीड न पळायला, स्पीड
हा.
आणि त्यांनी पाहिलं बुळ चमकावले, मग त्यांनी तिकडे गेला, नंतर मग परलाच्या तिकडे घुसला या लांगीला.
एकदम हळूहळू. अरे आम्ही मंगाशी फोन केला ना तुला बरं का, तू इकडं होता ना, इकडं खाली गेला. मग आम्ही घरी निघून गेलो.
मग आम्ही म्हणलं येईल आता परत मग गाडी घेऊन गेलो डायरेक्ट वाहनाच्या वावरात मोकळा खेळतोय.
हा, घरी निघून गेलो. मग तो आम्ही इकडं आलो, जेव्हा पाहिला ना गाडीचा फुकत चमकला ना, डायरेक्ट एवढं
पळत पळत त्या लांगी बशी गेला. आता लय खतरनाक आहे. एवढी शेपूट आहे इडून तर तो एवढी शेपूट आहे.
डायरेक्ट शेपूटले मोठी
<laughs> तो निघाल 100% परत निघाल पाय आता.
निघाले का शूटिंग नाही?
चांगले जाऊन चांगल्या
निघाले पण ते
त्याचं पाव
मोठ्या
झूम नाही करता येतो एवढं.
पान
नाही का?
जनावरांना पाहिजे असं
भेटत असेल थोडंफार.
नाही ना, ते अंधारात एवढं झूम नाही होत ना, आणि झूम झालं तर ते पिक्सेल
लय मोठं. नाही रे, बुरकट आहे,
नाही बिबट्या
फाटून जातं.
बुरकट आहे.
बिबट्या असेल, बिबट्या असेल, शेपूट बिबट्याचीच मोठे राहते.
बुरकट आहे बिबट्या. लय खतर, लय मोठी शेपूट आहे.
हम्म.
पण तो चालत असं ताट नाही चालत, असं बसून बसून चालला.
मग
जेव्हा आमच्या लाईटी चमकल्या ना मग उठला मग सुटला.
हा.
अरे लय डेंजर पळू, इतका स्पीडनं पळाला.
हा.
अरे काय खर्च आम्ही आम्ही प्रत्यक्ष पाहिलं पाहिलं लय साधा नाही ना, लय मोठं आहे रे, कायचं काय एवढं जाणवर असं लय खतरनाक आहे.
आणि तो पाहिला ना प्रत्यक्षात म्हणून गाडी घेऊन आलो परत.
डायरेक्ट या ना जाऊ गाडीचं फुकट पळत सुटलं. म्हटलं हे आलं आमच्याकडं, आता काय करत नाही. हा ना आलं.
हे ह्या उसायनी अडचण झाली हा न वाण्याचा.
तो कम्प्लीट डायरेक्ट त्या परलाच्या घरा मागं.
हा
आता हा तुटला, 15 दिवसात जाईल हा.
हा ना.
मित्रांनो, आता आम्ही घरी निघतोय, कारण की बाहेर थांबून तर काय उपयोग नाही.
आला बरं का पप्पू नाना. आम्ही खरंच कधी पाहिलं नव्हतं, पहिल्यांदा पाहिलं.
आणि तो वाघ ज्यावेळेस आपण बॅटरी चमकवतो किंवा गाडीचा लाईट ज्यावेळेस लावतो त्यावेळेस तो पळून जातोय, असा विषय होतोय.
नाही का पुढं?
आणि सलग 3 दिवसापासून हा बिबट्या दिसतोय बरं का.
तो लागत होता.
आज मला तर प्रत्यक्ष दिसला.
याने ते गाडीचा चमकावला ना, एवढं स्पीड पळायला लागला काय
आणि या परिसरामध्ये आता इथं जे कुटुंब राहतात त्या सगळ्यांनीच बघितलेलं आहे या ठिकाणी.
चला ये भाऊ, ते पोरं सोरं सांभाळ, जनावर सांभाळू.
आम्ही थार घेऊन गेलो होतो तिघ जण पण.
ओरिजिनल वाघ आहे बर का, ओरिजिनल वाघ आहे.
सांभाळलं.
स्वतः पाहिलं आम्ही. नाही का वाघ पिपट्याचा, टिपक्या टिपक्याचा.
माऊलीला वाघ बघायचा आहे, पण आपल्या मोबाईलच्या व्हिडिओमध्ये फक्त त्याचे डोळे चमकताना दिसले, झूम करू शकलो नाही आपण, त्याच्यामुळे तो अंधारामध्ये आपल्या याच्या मोबाईलमध्ये काही एवढं झूम नाही होत.
डोळे बी नाही ना, पळताना बी दिसला ना. थांब ना, दाखवतो ना.
दाखवा ना.
तर आता शीतलला आणि माऊलीला मी दाखवणार आहे आपल्या मोबाईलमध्ये जे पण शूट कॅप्चर झालंय. फक्त त्याचे डोळे चमकताना दिसले एवढाच सीन आलेला आहे, कारण बाकीचं झूम करून जर व्यवस्थित चित्र आलं असतं तर नक्कीच तुम्हाला तो वाघ दाखवला असता बिबट्या.